Politics Knowledge Stationमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. साथियो, गेल्या रविवारी अक्कलकोटमध्ये संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष माननीय प्रवीण गायकवाड यांच्यावरती बी जे पी समर्थित गुंड नितीन काटे यांच्याकडून या ठिकाणी हल्ला झालेला आहे. हा नितीन काटे नावाचा गुंड हा बी जे पीचे माजी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, की जे महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये महसूल मंत्री आहेत, हे चंद्रशेखर बावनकुळे आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय मानले जातात आणि त्यांच्याकडून पुरोगामी विचाराचे समर्थक, पुरोगामी विचार, फुलेशाहू आंबेडकर विचार महाराष्ट्रामध्ये तळागाळामध्ये पोहोचवणारे प्रवीण गायकवाड साहेब यांच्यावरती या ठिकाणी हा भ्याड स्वरूपाचा हल्ला झालेला आहे. या हल्ल्याचा संबंध महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने तीव्र शब्दामध्ये निषेध होतो आहे, त्याच तितक्याच तीव्र शब्दामध्ये मी या ठिकाणी चळवळीतला कार्यकर्ता म्हणून या हल्ल्याचा मी सुद्धा या ठिकाणी तीव्र शब्दामध्ये धिक्कार करतो आहे पा. आणि मी पुन्हा एकदा महाराष्ट्रातील जनतेला सांगू इच्छितो आहे की प्रवीण गायकवाड यांच्यावरील जो हल्ला आहे तो हल्ला हा फक्त प्रवीण गायकवाड यांच्यावरचा हल्ला नव्हे, तर हा हल्ला एका विचारधारेवरचा हल्ला आहे की जी विचारधारा महाराष्ट्रामध्येच नव्हे तर सबंध देशामध्ये पुरोगामी विचाराला, भारतीय संविधानाला प्रमाण मानून भारतीय नागरिकांना अधिकार देते आहे, संघटन स्वातंत्र्याचा अधिकार देते आहे, सर्व प्रकारच्या स्वातंत्र्याचा उपभोग घेण्याचा अधिकार देते आहे, अशा आंबेडकरवादी विचारधारेवरचा हा हल्ला आहे असं या ठिकाणी मानलं तर त्यामध्ये फारसं वावगं ठरणार नाही. कारण का तर आज देशामध्ये दोन विचारधारेमधला हा संघर्ष असलेला आपल्याला दिसतो. एक म्हणजे गोडसेवादी विचारधारा आणि दुसरी म्हणजे आंबेडकरवादी विचारधारा. म्हणजेच गोडसेवादी विचारधारेकडून हा आंबेडकरवादी विचारधारेवरती झालेला हल्ला आहे असं या ठिकाणी म्हटलं तर या ठिकाणी वावगं होत नाही, ठरणार नाही. आणि मी म्हणून पुन्हा सांगतो आहे की प्रवीण गायकवाड सरांवरचा जो हल्ला आहे तो हा आंबेडकरवादी विचारधारेवरचा हल्ला आहे मित्रांनो. परंतु मी या ठिकाणी ह्या हल्ल्याचं थोड्याशा वेगळ्या पद्धतीनं विश्लेषण करू पाहतो आहे.
खरं तर संभाजी ब्रिगेड या संघटनेने फुले शाहू आंबेडकर विचार सांगण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केलेला आहे, परंतु त्यांनी त्याचं रूपांतर राजकीय फोर्स निर्माण करण्यामध्ये कधीही केलेलं नाही. त्यामध्ये त्यांनी रस दाखवलेला नाही. त्यांनी निर्माण केलेल्या राजकीय त्यांनी निर्माण केलेले जे सामाजिक संघटन आहे त्या सामाजिक संघटनेचं रूपांतर राजकीय ताकदीमध्ये ते करू शकलेले नाहीत. याचाच अर्थ सामाजिक परिवर्तनाची लढाई राजकीय व्यवस्था परिवर्तनाच्या लढाईमध्ये आम्ही कुठंतरी मागे पडलेलो आहोत, हे या ठिकाणी आम्हाला किंवा ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी किंवा तुम्हाला आम्हाला हे या ठिकाणी मान्य करावं लागेल. मग काय झालेलं आहे की हे सामाजिक परिवर्तनाचा जो लढा आहे की संभाजी ब्रिगेडने तयार केलेला जो सामाजिक परिवर्तनाचा लढा आहे, या लढ्याला एक प्रकारे राजकीय फायदा यांनी याचा कुणी घेतलेला आहे की आमच्याकडून वतनदाराचं राजकारण सुरक्षित करण्यासाठी हे जे संघटन आहे या संघटनेचा वापर या ठिकाणी झालेला आहे, असा माझा या ठिकाणी माझं प्रथमदर्शनी या ठिकाणी एक राज्यशास्त्राचा विद्यार्थी म्हणून, एक चळवळीतला कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी माझे या ठिकाणी हे निरीक्षण आहे. कारण का तर या सामाजिक संघटनात्मक स्वरूपाची जो जो राजकीय जी ताकद आहे त्याचा राजकीय फायदा हा वतनदाराचं राजकारण सुरक्षित करण्यासाठी झालेला आहे, हे महाराष्ट्रामधील जनतेनं या ठिकाणी मान्य केलं पाहिजे. आणि त्यामुळं काय झालेलं आहे की आमच्याच बहुजन वर्गामध्ये बुद्धिभेद निर्माण करण्यामध्ये या राजकीय संघटनांना, या राजकीय पक्षांना यश आलेलं आहे. आणि त्यामुळे अशा पद्धतीचे जे पिसाळलेल्या कुत्र्याप्रमाणे हे अनेक दीपक काटे या महाराष्ट्राच्या मातीमध्ये या ठिकाणी तयार झालेले आहेत, असं या ठिकाणी माझा स्पष्टपणाने या ठिकाणी आरोप आहे असं म्हटलं तरी चालेल. मला या ठिकाणी आणखीन एक गोष्ट या ठिकाणी प्रकर्षाने नमूद करायची आहे. पहा, मला बहुजन वर्गामधील चळवळीमध्ये काम करणाऱ्या विचारवंतांना एक विनंती करायची आहे की तुम्ही ज्या समूहामधून येत आहे त्या समूहाला पहिलं आपले फुले शाहू आंबेडकरांचे जे विचार आहेत ते अगोदर त्यांना सांगा, तिथं परिवर्तन करा आणि मग आपोआप बहुजन वर्ग अशा राक्षसी प्रवृत्तीमधून बाहेर पडेल पडेल. हां, ज्यांनी फुले शाहू आंबेडकर जन्मतः आत्मसात केलेला आहे त्यांनाच तुम्ही कवर फुले शाहू आंबेडकर सांगणार. आणि म्हणून माझा आजवरचा अनुभव असा आहे की हे संभाजी ब्रिगेड असेल, बामसेफ असेल, हे नेहमी एकाच पक्षाला सर्वाईव्ह करण्याचा प्रयत्न का करतायत?
याचा अर्थ तुम्हाला राजकीय पटलावरती परिवर्तन नको आहे. तुम्हाला शिळ्याकडेला ऊत आणण्याचा जो प्रकार आहे तो शिळ्याकडेला ऊत आणण्याचा प्रकार करायचा आहे आणि त्यासाठी चळवळीचा वापर या ठिकाणी जाणीवपूर्वक या ठिकाणी केलेला आहे आणि हे योग्य आहे का? हा प्रश्न महाराष्ट्रामधील जनतेला या ठिकाणी का पडू नये? मी तर असं मानतोय की जसं आर एस एस हे बी जे पीचं केडर आहे, त्याच पद्धतीनं बामसेफ हे बहुजन समाज पक्षाचं केडर आहे, त्याचप्रमाणे संभाजी ब्रिगेड हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं केडर आहे, सेवादल हे काँग्रेस पक्षाचं केडर आहे आणि या प्रत्येक संघटनांनी आपापल्या पक्षाचा जनाधार तुटला जाणार नाही याचीच आजवर काळजी घेतलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये स्वतंत्र पुरोगामी राजकीय फोर्स महाराष्ट्रामध्ये तयार होऊ शकली नाही. खरं तर सामाजिक चळवळ हे आणि राजकीय पक्ष, सामाजिक संघटना आणि राजकीय पक्ष यांची उद्दिष्ट आणि यांचे ध्येय वेगवेगळे असतात. राजकीय पक्ष हे कुठल्याही थराला जाऊन, म्हणजे याचाच अर्थ सामदाम दंडभेद याचा या नीतीचा वापर करून ते सत्ता प्राप्त करत असतात, इवन त्यांचं ते ध्येयच असतं. सामाजिक परिवर्तन हे सामाजिक संघटनांचं ध्येय असतं, मात्र सामाजिक संघटनांनी आपला अजेंडा आणि राजकीय अजेंडा, राजकीय पक्षांचा अजेंडा हे हे वेगळे ठेवण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केला गेला पाहिजे. म्हणजेच राजकीय पक्षाचा अजेंडा हा सामाजिक संघटनांनी आपला अजेंडा म्हणून तो उचलू नये किंवा सामाजिक संघटनांनी राजकीय पक्षाचे आश्रित म्हणून या ठिकाणी आपला अजेंडा या ठिकाणी पुढे रेटला गेला नाही पाहिजे. म्हणजे खरं तर आपल्याला व्यवस्था परिवर्तनाचा जो लढा आहे तो लढा या ठिकाणी राजकीय पक्ष हे लढायला कमी पडत आहेत. त्यासाठी सामाजिक संघटनांनी व्यवस्था परिवर्तनाचा जो अजेंडा आहे, व्यवस्था परिवर्तनाचा जो लढा आहे तो लढा लढला गेला पाहिजे आणि त्यासाठी आपली स्वतंत्र जी पॉलिटिकल फोर्स आहे ती पॉलिटिकल फोर्स या ठिकाणी निर्माण केली गेली पाहिजे आणि ती या सामाजिक संघटनांकडून निर्माण झालेली नाही. हे आजवरच्या महाराष्ट्राचा महाराष्ट्रामधील असणारे जे सामाजिक संघटना आहेत ह्या सामाजिक चळवळींचा तो ते एक अपयश ठरलेलं आहे असं या ठिकाणी मला या ठिकाणी प्रकर्षाने सांगावं लागतं आहे. खरं तर आपण आश्रित अजेंड्यापासून दूर राहिलं पाहिजे, सामाजिक संघटनांनी राजकीय पक्षाच्या आश्रित अजेंड्यापासून दूर राहिलं पाहिजे, अन्यथा आपल्याला असे अनेक प्रवीण गायकवाड महाराष्ट्रामध्ये निर्माण होतील, अशा अनेक प्रवीण गायकवाडांसारखे अनेक हल्ले होतील आणि या हल्ल्याचा साधा राजकीय पक्षांकडून निषेधसुद्धा होणार नाही किंवा या हल्ल्याला प्रवीण गायकवाडसारख्या लोकांना सुरक्षित करण्यासाठी हे राजकीय पक्षाची लोकं आहेत ते रस्त्यावरती उतरणार नाहीत किंवा त्याचं जनआंदोलनामध्ये ते रूपांतर करणार नाहीत. आणि म्हणून आपल्याला महाराष्ट्राला एका वैचारिक अधोगतीपासून बाहेर काढायचं असेल तर राजकीय पक्षाचा अजेंडा आणि सामाजिक चळवळीचा अजेंडा हा वेगळा केला गेला पाहिजे. आणि हे सामाजिक चळवळी चालवणाऱ्या समाजधुरीणांनी ते ते जाणीवपूर्वक केलं गेलं पाहिजे. अन्यथा आपण एका वैचारिक अधोगतीकडे आपण महाराष्ट्राला घेऊन जाऊ. आणि ही हे आपल्याला कधी समज आली पाहिजे, जोपर्यंत वेळ आहे तोपर्यंत या सामाजिक संघटनांना याची समज आली गेली पाहिजे. अन्यथा या पुरोगामी संघटना किंवा या पुरोगामी विचार सांगणाऱ्या संघटनांना अशाच पद्धतीनं हे जे काय संपवण्याचं जे कारस्थान महाराष्ट्राच्या मातीमध्ये चाललेलं आहे ते या ठिकाणी अशाच पद्धतीनं चालेल. आणि म्हणून आपण एक स्वतंत्र राज राजकीय लढा उभा करणं तितकंसं या ठिकाणी गरजेचं आहे. आणि ते सामाजिक संघटना चालवणाऱ्या समाजधुरीणांनी त्याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे. राहिला प्रश्न तो निर्भय बनवायला हे जे पेड राजकीय पक्षाचे जे गुलाम होते या गुलामांचा आज गायकवाड साहेबांवरती झालेला जो हल्ला आहे तो मी पुन्हा पुन्हा सांगतो आहे की गायकवाड साहेबांवरचं झालेला जो हल्ला आहे तो हल्ला एका विचारधारेवरती झालेला आहे. आणि म्हणून आंबेडकरवादी जो समुदाय आहे तो आंबेडकरवादी समुदाय हा रस्त्यावरती आज उतरलेला आहे. आंबेडकरवादी समुदायाशिवाय ज्या राजकीय पक्षाचं यांनी आजवरती समर्थन केलेलं आहे तो राजकीय पक्षसुद्धा यांच्यासाठी किंवा या हल्ल्याच्या पाठीमागे असणारे जे सूत्रधार आहेत त्यांना जेलमध्ये टाकण्यासाठी हे कोणतेही राजकीय पक्ष या ठिकाणी आज रस्त्यावरती उतारलेले नाहीत आहे. आणि म्हणून मला असं म्हणायचं आहे की हे जे निर्भय बनववाले किंवा संविधान बचाववाले हे जे काय पेड स्वरूपाचे जे गुलाम होते ते आज गायकवाड साहेबांवरती झालेला जो हल्ला आहे त्यानंतर हे कुठल्या बिळामध्ये लपून बसलेले आहेत हे महाराष्ट्रामधील जनतेने या ठिकाणी सुज्ञ जनतेने शोधून त्याचा शोध घेतला पाहिजे. खरं तर आज पुन्हा मला आणखीन एक गोष्ट या ठिकाणी नमूद करायची आहे की आज महाराष्ट्रामध्ये असणारे जे काही धारकरी आहेत किंवा जे राष्ट्रीय स्वयंसेवकाचे संघाचे जे काही आर एस एसचे जे काही स्वयंसेवक आहेत हे महाराष्ट्रामध्ये नव्वद टक्क्यापेक्षा जास्त हे बहुजन वर्गामधून आलेले जे स्वयंसेवक आहेत, धारकरी आहेत, हे नव्वद टक्के हे बहुजन वर्गामधून आलेले आहेत. तर हे बहुजन वर्गामधील आलेले जे काही धारकरी असतील, स्वयंसेवक संघ आहेत, यांचे हे हे जे अपयश आहे हे महाराष्ट्राच्या मातीमधलं हे हे अपयश हे बामसेफसारख्या संघटना आहेत किंवा संभाजी ब्रिगेडसारख्या संघटना आहेत किंवा सेवादलासारख्या संघटना आहेत, हे याचं अपयश स्वीकारणार आहात का नाही?
आणि हे हे जे अपयश आहे हे अपयश या संघटनांनी स्वीकारलं पाहिजे. नाहीतर पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये असे जे बुद्धिभेद आहेत ते बुद्धिभेद निर्माण होतील. बुद्धिभेद हे जाणीवपूर्वक निर्माण करतील. आपल्याच बहुजनांकडून बहुजनांच्या लोकांवरती अशाच पद्धतीनं हल्ले होतील आणि आपलीच विचारधारा आपल्याच लोकांकडून नष्ट करण्याचा हा जो जो कावा आहे, हा जो बा ब्राह्मणी कावा आहे, तो ब्राह्मणी कावा यामध्ये महाराष्ट्राच्या मातीमध्ये रुजेल आणि हे महाराष्ट्राच्या आणि हे एकूणच महाराष्ट्रामधील असणारी जी काही सामाजिक चळवळ आहे, महाराष्ट्रामधील असणारी जी काही राजकीय संस्कृती आहे, या राजकीय संस्कृतीला आणि सामाजिक संस्कृतीला हे घातक ठरणार आहे. हे पुन्हा पुन्हा या सामाजिक चळवळी चालवणाऱ्या हे जे काही सामाजिक धुरीण आहेत, या सामाजिक धुरीणांनी ही गोष्ट प्रकर्षाने लक्षात घेतली पाहिजे. आणि मी पुन्हा एकदा सांगतो आहे की या ज्या सामाजिक चळवळी आहेत, या ज्या सामाजिक संघटना आहेत, या सामाजिक संघटनांनी राजकीय पक्षाच्या अजेंड्यापासून स्वतःला बाजूला केलं पाहिजे, स्वतःचं विलगीकरण केलं पाहिजे आणि स्वतःला एक आश्रित जाहीरनाम्यापासून, स्वतःच्या एक आश्रित अजेंड्यापासून स्वतःला दूर केलं गेलं पाहिजे. तरच पुन्हा अशा पद्धतीचे जे महाराष्ट्रामध्ये प्रवीण गायकवाड यांच्यावरती झालेले जे हल्ले आहेत, या हल्ल्यांपासून महाराष्ट्रामधील जनता या ठिकाणी बोध घेईल आणि अशा विचारधारेला महाराष्ट्राच्या मातीमध्ये गाडल्याशिवाय राहणार नाही, याची या ठिकाणी महाराष्ट्रामधील जनतेनं या ठिकाणी हमी घेतली पाहिजे. इतकंच या ठिकाणी महाराष्ट्रामधील जनतेला आणि या समाज धुरीणांनी या ठिकाणी ही गोष्ट ध्यानात घेतली पाहिजे आणि आपले असणारे जे काही सामाजिक चळवळी आहेत, या सामाजिक चळवळीमधून राजकीय परिवर्तन हे आपल्या क्षमतेवरती घडवून आणलं पाहिजे. कारण का तर राजकीय परिवर्तनामधून होणारं जे सामाजिक परिवर्तनामधून होणारं जे राजकीय परिवर्तन आहे हे दीर्घकाळ टिकतं, ते विचारधारेवरती टिकलेलं असतं. आणि म्हणून महाराष्ट्रामधील लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे की महाराष्ट्रामध्ये राजकारणामध्ये जो नंगानाच सुरू आहे, राजकारणामध्ये चाललेला जो संकरितपणा आहे, तो संकरितपणा का सुरू आहे? कारण का तर या राजकीय पक्षांना विचारधारेचं काहीही स्वैर तो सुतक राहिलेलं नाही. हे विचारधारा कोणत्याही पद्धतीनं आपली विचारधारा कोणत्याही स्वरूपामध्ये बदलायला तयार आहेत. कारण का तर यांचा फक्त एकच अजेंडा आहे की राजकीय सत्ता प्राप्त करणं. त्याच्यासाठी या हे राजकीय सत्तेला बांधील आहेत, हे विचारधारेला बांधील नाहीत. आणि हे महाराष्ट्रामधील सामाजिक संघटना चालवणाऱ्या समाजधुरीणांनी याच्यावरती दृष्टिक्षेप टाकला तर पुन्हा महाराष्ट्रामध्ये असा बुद्धिभेद निर्माण होणारा बहुजन वर्ग निर्माण होणार नाही. इतकंच या ठिकाणी मला या ठिकाणी आज महाराष्ट्रामधील जनतेला या ठिकाणी सांगायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.